Ichalkaranji महानगरपालिका संचलित रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतनमध्ये आज प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रवेशोत्सवात इयत्ता पहिलीत दाखल झालेल्या 120 चिमुकल्या विद्यार्थ्यांचे शाळेत पर्यावरणपूरक स्वागत करण्यात आले. प्रवेशोत्सवाचे ठळक मुद्दे. शैक्षणिक साहित्य वाटप. शाळेत दाखल झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे औक्षण करण्यात आले. त्यानंतर Ichalkaranji महानगरपालिकेकडून मिळालेले शैक्षणिक साहित्य, गणवेश आणि खाऊ उपायुक्त माननीय अशोक कुंभार यांच्या शुभ हस्ते विद्यार्थ्यांना वाटण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. पर्यावरणपूरक उपक्रम. यावर्षीच्या प्रवेशोत्सवाचे मुख्य आकर्षण म्हणजे शाळेने प्रत्येक विद्यार्थ्याला पहिल्याच दिवशी एक रोपटे भेट दिले. या रोपाचे संगोपन विद्यार्थ्यांनी पालकांसह करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. हा उपक्रम पर्यावरणाच्या संवर्धनाचा महत्त्वाचा संदेश ठरला. भव्य मिरवणूक. प्रवेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांची सजवलेल्या वाहनांमधून वाजत गाजत शालेय परिसरामध्ये भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये एक उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले. मान्यवरांची उपस्थिती आणि कौतुक. यावेळी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे, माजी नगरसेवक संजय भंडारे, मुख्याध्यापिका अलका शेलार, शिक्षण विभागाचे पर्यवेक्षक राजेंद्र घोडके, बांधकाम विभागाचे आकाश पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेटके मॅडम आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. उपायुक्त माननीय अशोक कुंभार यांनी या पर्यावरणपूरक उपक्रमाचे विशेष कौतुक केले. त्यांनी पालकांना वृक्ष संवर्धनाचे आवाहन केले आणि शाळेच्या या स्तुत्य कामकाजाची प्रशंसा केली. त्यांच्या या शब्दामुळे शाळेच्या उपक्रमाला अधिक बळ मिळाले. हा प्रवेशोत्सव विद्यार्थ्यांच्या जीवनातील एक अविस्मरणीय क्षण ठरला.